ही आपण आंबोळ्यांची तयारी करतोय. चार पाच वाटे घेतले. वाटी पूर्ण. तुम्ही वेगवेगळे पण भिजवू शकता, मी एकत्र भिजवले. आता हे धुवून घेऊया. धुवून झाले, आता पाणी घालूया.
हे बघा, हे आता पाच सहा तास झालेत आपण तांदूळ आणि उडीद डाळ भिजत घातलेलं ना त्या का ते आता चांगले भिजले आहेत.
हे दुपारी आपण भिजवलेले तांदूळ, तर हे चांगले भिजले बघा.
हे असे चांगले भिजले ना की मग त्याची वाटूप वाटल्यानंतर पण ते लवकर हे होतात, बारीक होतात.
ह्याचंच पाणी आपण घेऊन हे गरम करायचं. जे दिवस आहेत पीठ येणार.
आणि ह्या त्यातला पाणी आहे ना ह्या फेकून द्यायचा नसता, कारण ह्या पाणी जर वापरलास ना तर तुमचं पीठ एवढा छान येताना ना गरगरीत पीठ येतं एकदम वरपर्यंत फुलतं आणि आंबोळे पण लुसलुशीत होतात. आपण काय करतो, ह्याच पाणी फेकून देतो, त्याच्यामुळे फेकून नाही द्यायचा. आपण तांदूळ धुतो की नाही चांगला, तांदूळ चांगले धुवून घेतल्यानंतर ह्या ज्या पाणी असताना ह्याच चांगला असतात, कारण ह्याच्यामध्ये सगळे सत्व असतात. मग ह्यानंतर आपण गरम, आता कसे थंडीचे दिवस आहेत म्हणून मी ताज पाणी आपण वापरतले आणि जरा गरम करून.
वाटी पोहे घेतलेत, ते आता आपण
आणि हे मी पोहे घेतले, जरा हलके हो पोहे ना म्हणून मी पोहे वापरत आहे. तर पोहे जरा भिजून घेऊया, पोहे असे भिजून ठेवूया आणि पाणी तापूक ठेवूया आपण.
पाणी तापतंय तोपर्यंत हे भिजतील.
आता पाणी पण एकदम उकळी येईपर्यंत तापूचा नाही आहे आपला. आपल्या बोटाक जेवढा सहन होता ना तेवढा पाणी आपण तापून घेऊया. आणि पाणी तापवल्यामुळे काय होतं, गरम पाणी टाकल्यामुळे त्या लवकर येतात. थंडीच्या दिवसात काय होता, कितीतरी जणांचा पीठ येत नाही. तर जरा बघा पोहे टाकलास ना तरी हलके पण होतले आणि पीठ पण चांगला येताला. हे बघा मी बोटा बोट घालून बघलंय, तेवढा माका सहन होता तेवढा मी पाणी तापवलंय. आता ह्याच्यात मी दुपारी ना भात उरलेलो, शिळो भात असताना तो जरासा टाकून घेतलाय. तुमका अजून जरी काय प्रॉब्लेम असत ना तर मेथीचे जे थोडेसे अर्धा चमचा मेथी जरी टाकलास ना भिजवताना तर त्याच्याने पण पीठ चांगला येता. मी पण कधी कधी मेथी टाकते. आता माझ्याकडे मेथी नव्हती, त्याच्याने चव पण चांगली लागता आणि पीठ पण चांगला येता. आता कसं मी भात पण टाकले आणि आता पोहे पण टाकतले. चला आता आपण मिक्सरमध्ये टाकून वाटून घेऊया. आणि कितपत वाटूक लागता ना तर आपण मी तुमका दाखवते. या तुम्ही वेगवेगळा जरी भिजवलास ना, उडीद डाळ वेगळे आणि तांदूळ वेगळे तरी चालत. मी पहिल्यापासून असंच भिजवतोय, त्याच्यामुळे सवयच झाली आहे ती माका, प्रमाण पण माका तसाच कळता. आता हे पोहे पण त्याच्यात घालून घेतले. पोहे जर वेगळे वाटलास ना तर कधी कधी ते एकदमच बुळबुळीत होतात, त्याच्यापेक्षा ह्याच्यावर वाटूचे लागतात की एकदम बारीक होतात आणि मस्त त्याच्यावर मिळान येतात. ह्या हे बघा, ह्या इतपत मी ना थोडासा बारीक केलं, कारण इडली काय ना तो जरासा खरखरीत लागू वाटूक लागता. आणि जेव्हा आपण आंबोळ्या करतो ना तेव्हा असं बारीक वाटून घेऊ काय बघा, म्हणजे कसं त्या ब एकदम ते लुसलुशीत होतात ना, म्हणून हलके होक होय. आणि जेव्हा इडलीक लावतो ना तेव्हा आता जरा जाड ठेवूक लागता. असंच आपण आता सगळा वाटून घेऊया. माझा सगळा वाटून झाला. तर मीठ चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि तो चांगला फेटून घ्यायचा, म्हणजे चांगला मिक्स करून घ्यायचा. जेवढा फेटलास तेवढा त्या पीठ चांगला येतला.
बऱ्याच जणांचं प्रश्न पडलेला असता की थंडीत पीठ येत नाही, तर बघा तुम्ही मी जर असं केलं आहे ना तसं करून बघा, चांगला पीठ येतला. माझं तर कधीच चुकत नाही, माझं पीठ नेहमी असा फुगूनच येतं, चांगला गरगरीत पीठ येतं. तुम्ही पण ट्राय करा. अजून एक मी पीठ <laughs> वाटून झाल्यानंतर काय करता येतं बघा. आता गरम ठिकाणी ठेवतलंयच, पण मी ना त्याका अगदी बाळासारखा झाकून ठेवतंय. शॉल किंवा काहीतरी चादर किंवा ओढणी बघा अशी जाडसर काहीतरी घातलास ना आणि त्याका गुंडाळून ठेवायचा, म्हणजे त्याका असं ग म्हणतात ना ऊब लागता आणि मग ता पीठ चांगला येता.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तुमचं माझ्या किचनमध्ये म्हणजे Prajkta's Home Kitchen मध्ये स्वागत आहे. आज मी काय दाखवते तर काळा वाटाणा उसळ. तर हे मी रात्री भिजत घातलेले आणि आता सकाळी तीन वाट्या सॉरी तीन शिट्या करून शिजून घेतले बघा असे छान. त्याची आपण आज उसळ करणार आहोत आणि आंबोळ्या. हे त्याच्यासाठी लागणारे हे आता वाटण करतो ना आपण, आलं लसूण कांदा आणि खोबरं मी आता हे कातून घेणार आहे आणि त्यासाठी लागणारा हा गरम मसाला. हे सगळं मी परतवताना दाखवते तुम्हाला.
खोबरा कातून झाला, आता कांदो पण उभो चिरून घेऊया. जसं मी नेहमी दाखवतोय ना वाटपासाठी मी असं उभं चिरून घेतोय, तसं उभं चिरून घेऊया. ह्या सगळा झाला. आता आपली चूल पण चांगली पेटली आहे, तर तवं ठेवून घेऊया. ह्याच्यात मी चांगला वाटप भाजून घेऊया आपण आता. आणि का काळ्या वाटाण्याच्या उसळीसाठी ना अख्खो गरम मसाला टाकलो ना की त्याची जरा चव चांगली वाढता, म्हणून मी जरा अख्खो मसालो पण टाकतोय. तुमच्याकडे नसात तर गरम फक्त गरम मसाल्याची पावडर जरी टाकलास तरी चालतली. तर मी गरम मसाल्याची पावडर पण टाकते आणि अख्खो मसालो पण टाकतोय. तर आता म्हटलं जरा कांदो बिंदो परतून घेऊया.
आणि मी ना बऱ्याच जणांचं बघलं आहे की बऱ्याच जणांचं असं असतं की आमचे काळे वाटाणे शिजत नाहीत. तर मी तुमका एक टीप सांगते की काळे वाटाणे की तुमचे तीन शिटीमध्ये चांगले शिजतले. रात्री जेव्हा तुम्ही काळे वाटाणे भिजत घालतास ना, त्या पाण्यामध्ये फक्त अगदी चिमूटभर म्हणजे दोन तीन चिमटे ना असे मीठ टाका. भिजवताना, उकडताना नाही बोलत आहे मी, भिजवताना भिजवताना फक्त मीठ घाला आणि आणि त्या झाकून ठेवा, म्हणजे रात्रभरात ते भिजतले चांगले. आणि दुसऱ्या दिवशी त्या पाणी काढून फेकून देवा आणि नंतर मग दुसऱ्या पाण्यामध्ये तुम्ही वाटाणे उकडून ठेवा. ते बरोबर तीन शिट्यांमध्ये उकडतले. माझे बघितलास ना किती छान उकडलेले आहेत. बघा, करून बघा आणि माका नक्की कमेंट करून सांगा की ही तुमका टीप उपयोगी पडली की नाही. कारण बऱ्याच जणांचं असतं की आमचे काळे वाटाणे भरपूर शिटे काढून लागतात, शिजत नाहीत म्हणून. तर आपलं कांदो पण चांगलं परातलो तर खोबरा जरा परतून घेऊया त्याच्यामध्ये. मी नेहमी काळा वाटाणा भिजत घातले ना की मी दोन तीन चिमटे हे टाकते, मीठ टाकते आणि त्या पाणी फेकून देते दुसऱ्या दिवशी आणि दुसऱ्या पाण्यामध्ये शिजून घेते. मग मी शिजवताना मीठ टाकत नाही, कारण रात्री टाकलेलं असतं त्याच्यामुळे ते एवढे हे झालेले असतात की नंतर दुसऱ्या दिवशी तीन शिट्यांमध्ये चांगले शिजतात. वाटप आपला चांगला भाजता, चांगला व्यवस्थित भाजून घेऊया. आपण जेव्हा चिकन, काळा वाटाणा उसळ, चणाची उसळ हे जेव्हा करतो ना, म्हणजे मी माझा सांगतोय की मी त्याच्यामध्ये जरा अख्खो मसालो, गरम मसालो टाकतोय, त्याची जरा चव अजून वाढता. हे थोडं परतलो ना चांगलो कांदा आणि खोबरा की मग बघा आला, लसूण, कोथिंबीर आणि गरम मसाला टाकून घेऊया त्याच्यामध्ये. तो मग त्या गरमीमध्ये परतून घेतला चांगला. कच्चो गरम मसाला टाकूच नसता, तो जरा तरी त्या ब-, खोबऱ्यामध्ये परतलाच ना की मग ती उसळ चांगली लागतली. माझी रेसिपी आवडत असाल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. अजून कोणी जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मला सबस्क्राईब करा. आता मी भांडा ठेवले, आता आपण तेल टाकून त्याच्यामध्ये कांदा आणि टमाटर टाकून घेऊया.
टाक टाक टाक.
माझ्याकडे जरा एक व्हिडिओ मिस झालो, त्याच्यामुळे ह्या कांदा आणि टॅमॅटो जेव्हा टाकलं आहे ना ता दाखवता येईला नव्हता.
हळद, मालवणी मसाला,
तर कांदा हळद टाकलं आहे, मालवणी मसालो, धना पावडर,
पावडर, लाल तिखट
लाल मिरची पावडर कलरसाठी. चांगला परतान घेऊया.
चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता काळा वाटाणा टाकायचा. तोपर्यंत मी वाटण हे करून घेते, दाखवता.
भाजलेला आपला वाटप तोपर्यंत थंड होता, तोपर्यंत वाटाणे घालून घेऊया त्याच्यामध्ये.
आणि आपलं वाटाणे
आता मी ही वाटाण्याची उसळ करते. जर तुमका सांबारा करूचा असात तर ह्यातले थोडेसे वाटाणे अख्खे त्याच्यात टाकाने अर्धे बाकीचे आहेत ना ते थोडेसे असे जाडसर कशान तरी हे घ्या, दाबून घ्या, म्हणजे मग सांबारासाठी ते बरे पडतात, मिळान येता.
वाटण
म्हणून ही मी उसळ करते.
काढू नको लगेच
उसळीसाठी मी कधी वाटाणे जास्त शिजवत पण नाही एकदम, आणि मॅश पण करून घेत नाही. आता जरा मी वाटाप वाटून घे घेऊन येत आहे. उसळ फोडणीत घातलं आहे तर फक्त उसळीक वेळ लागत नाही, झटपट होता, कारण वाटाणे पण उकडलेले असतात. वाटप जर तुमच्याकडे तयार असत तर अजून लवकर होतली.
दाखव. पिठाची बरणी पण दिसते ना अशी.
चवीप्रमाणे मीठ. काळ्या वाटाण्याची उसळ आणि आंबोळे एक नंबर बेत, एकदम भन्नाट लागतात. जसं आपण चिकन बरोबर खातो ना तसाच सेम वाटता. मी आता वाटप वाटून घेऊन इलय आणि हय उकळी पण चांगली फुटली आहे बघा वाटाणे, आणि वाटाणे काय शिजलेले होते. आता आपण जेवढा लागत ना तुमका किती पातळ वया, घट वया, सैल वया तेवढा वाटप घालून घेवा.
अगं ते काजू राहिले टाकायचे
वाटप घातल्यावर बघा सगळा मिक्स करून घेतलं आहे चांगला. आणि याच्यात तुमका किती वया ना तेवढा पाणी घालून घ्यायचा.
फ्रीझरमधले इकडे ते काजू ते.
आता एका चांगली उकळी आणूक होई. आता या फास्ट गॅसवर केलास ना तरी चालत, म्हणजे चांगली दणकून उकळी आणूक लागतली ती म्हणून.
आमका आंबोळीसोबत खाऊचा म्हणून मी जरा पातळच केलंय. आंबोळे कसे जरा जाड असतात, त्याच्यामुळे काय होता की स सुका सुका असत तर खाऊक होऊचा नाही ना, म्हणून माका जरा हे मीठ कमी वाटला म्हणून मी मीठ घालून घेतलंय.
झाकण मारून ठेवते. चालू आहे ना?
आता आपण ढापण मारून उकळी करून घेऊया त्याच्यावरती.
पाहिजे तसे.
हे बघा, या उकळला आता. आता हे मी काजू घालतोय नेहमी. काजू आहे ना जराशी पाण्यात भिजत घालून ठेवायचे. हे आमचे घरचे काजू होते, आम्ही वर्षभर ज ठेवून देतो चांगले सुकवून, मग ते बाजूक ठेवून देतो आणि मग कधी जेवणात कधी गोड्या जेवणात वापरूक मिळतात ना.
बस एवढं उकळू दे जरा, दाखव उकळताना.
आणि मी काळा वाट्या मग का वाटाण्याच्या उसळीमध्ये नेहमी काजू टाकतंयच टाकतंय. माका कोणाची ऑर्डर जरी असली ना तरी त्याच्यामध्ये काजू मिळतलेच मिळतले. मस्त लागतात पण वले काजू अजून चांगले लागतात, पण आता कसे वले काजू काय वर्षभर मिळत नाही ना आपणाक.
थोडासे गरम मसाला.
म्हणजे थोडंसं गरम मसाला टाकलाय पावडर, या चांगला उकळता. आता ही उसळ आपली तयार तर झालीच. मग कोथिंबीर टाकूया आणि आपली उसळ पूर्ण करूया.
कपडा पण पेटेल.
अशी उकळा गोई माझ्या प्रकारे करून बघा, आवडतली तुमका. ह्या एवढा भां मातीचा भांडा तापताना की नंतर पण ती बघा उकळतच राहता. आता आपण बिडा ठेवूया आणि आंबोळे काढून घेऊया. ह्या माझा बिडा जवळजवळ सतरा ते अठरा वर्ष झाली आहेत, एवढी वर्ष मी वापरत आहे.
छान मस्त आलाय.
ह्या काल आपण जा पीठ लावलेलो ना आंबोळ्याचा, तर बघा कसला फुगा निला मस्त. आपण जेव्हा पोहे घालतो ना तेव्हा ते जास्त हलके होतात.
आंबोळ्या करायच्या.
आंबोळी असा दे नाहीतर ह्या असा दे इडली, मी पोहे घालतोयच. आणि जरासं आपलं जर भात उरलेलो असत ना दुपारचो तर तो घालायचो, म्हणजे मग अजून होतात चांगले. हा तुमका किती जाड होय ना तेवढे आपण काढून घेऊया.
तो दाखवायला तुला कोकणीचं दाखवायचं हे करणार
काळ्या वाटाणा या का काळ्या वाटाण्याची उसळीबरोबर आंबोळे चांगलेच लागतात पण मस्त. किती छान जाळी सुटली आहे बघा, मस्तच वाटतं. आणि बाजूने तेल सोडले मी, कारण मी काय करते, मी खाली तेल नंतर लावत नाही.
शिटी वर केलंच नाही ना? केली केली. बोलले ना तुला लगेच होतं ना, टेन्शन नाही. चुलीवर बघितलंस करपता आपल्या गॅस
मस्त बघा चांगली शिजली, तयार झाली. आता आपण काढून घेऊया. चांगली परातली, दोन्ही बाजूने चांगली झाली की मग आपण काढून घेऊया. हे बघा दोन्ही बाजून झाली चांगली. अशी त्याका जाळी सुटाक होई. मी असं ओलो कपडो कशाक लावतोय, तर जो तवा आपलो जास्त तापलेलो असता ना, की मग तो थोडंसं थंड झालो की मग त्याच्यावरती ना पीठ टाकल्यानंतर पिठाचा गोळो नाही होत, सगळीकडे नीट पसरला जाता. म्हणून मी नेहमी ओलो रुमाल करून घेतोय. बघा मस्त कलर पण येता आणि एकदम हलके झालेले, छान अगदी मऊ लुसलुशीत. मी सांगितले त्याप्रमाणे करून बघशाल ना तर तुमचे सुद्धा आंबोळे असेच होतले. आणि माझी रेसिपी कशी वाटली ती माका कमेंट करून नक्की सांगा हा. आणि मी जशी सांगले तशी जरा करून बघा आणि कसे झाले ते पण माका कळवा.
टाकी बाहेरची जरा झाडं दाखव, केळी बिळी चिक्की पण दाखव.
बऱ्याच ठिकाणी आम्ही बघतो हे असं कलर येण्यासाठी त्या आंबोळ्यांच्या पिठामध्ये साखर टाकतात. आपणा काय साखर बिखर टाकूची काय गरज पण नाही. पातळ डोसे पण याचे एकदम छान होतात मस्त. मुलं जी हॉटेलमध्ये खातात ना ते सुद्धा याचं छान होतात.
बघा किती नरम झाल्या आहेत बघा,
हे बघा किती मऊ लुसलुशीत झाली ती बघा,
मऊ लुसलुशीत आंबोळ्या झाल्या तयार.
एकदम हलकी झालेली, एकदम हलकी.
आता.
आणि आंबोळ्यांसोबत तर एक नंबर लागत होती. माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आता पुन्हा भेटूया न माझ्या नवीन रेसिपीसोबत. आणि बघा ही मी आता घेऊन इलय, एवढी छान झालेली, मस्तच झालेली, चवीक पण भन्नाट झालेली.
तुम्ही पण जरा काजू टाकून बघा किती छान लागतात, त्यातले काजू पण मस्तच लागतात. छानच झालेली. बाय, पुन्हा भेटूया.